हरी ॐ. कार्तिक महिना सुरू झाला, बरोबर? माहिती आहे की नाही? अश्विन महिना समजा समजा दिवाळी येते, दिवाळीचा जोरदार उत्साह सगळीकडे असतो. पण कार्तिक महिन्याचं काय, पहिले 2 दिवस बाबा बळीप्रतिपदा, भाऊबीज वगैरे वगैरे म्हणून झाले, पण कार्तिक महिन्याचं महत्त्व आम्हाला विशेष माहीत नसतं. एक हल्ली बाबा एक आम्हाला माहिती आहे, बाबा त्रिपुरारी पौर्णिमा असते, बरोबर? पण लक्षात घेत नाही का आपण अजून? बघा, 12 महिन्याच्या 12 पौर्णिमा आहेत की नाही, बरोबर? चैत्र पौर्णिमेला काय म्हणतात? चैत्र पौर्णिमा. वैशाख पौर्णिमेला काय म्हणतात? वैशाख पौर्णिमा. ज्येष्ठ पौर्णिमेला काय म्हणतात? वटपौर्णिमा. आषाढ पौर्णिमेला काय म्हणतात? अरे गुरुपौर्णिमा. आषाढनंतर श्रावण पौर्णिमेला काय म्हणतात? नारळी पौर्णिमेला. भाद्रपद पौर्णिमेला काय म्हणतात? काय नाही. अश्विन पौर्णिमेला काय म्हणतात? कोजागिरी. कार्तिक पौर्णिमेला काय म्हणतात? त्रिपुरारी. मार्गशीर्ष पौर्णिमेला काय म्हणतात? दत्त जयंती म्हणतात. पण दत्त पौर्णिमा वगैरे असं म्हणतात का? नाही, राईट? त्यानंतर मार्गशीर्ष, पौष, माघ आणि फाल्गुन. फाल्गुन पौर्णिमेला फाल्गुन पौर्णिमा म्हणतात का? होळी पौर्णिमा. म्हणजे त्या महिन्याचं नाम न लावता ज्या पौर्णिमा येतात त्यांना वेगळं नाव लावलेलं आहे. असे किती आहेत? एक गुरुपौर्णिमा, वटपौर्णिमा फक्त महाराष्ट्रापुरतीच, बरोबर? बाहेर कधी वटपौर्णिमा म्हणून माहीत नाही. संपूर्ण भारतवर्षात एक गुरुपौर्णिमा आणि नारळी पौर्णिमा पण नाही, ती पण मोजक्या लोकांनाच माहिती, बरोबर? गुरुपौर्णिमा, कोजागिरी पौर्णिमा आणि त्रिपुरारी पौर्णिमा. पण तरी बाकीच्या पौर्णिमांमध्ये पेक्षा गुरुपौर्णिमा आणि त्रिपुरारी पौर्णिमा लक्षात घ्या, कशा दोन ह्या आषाढ पौर्णिमा किंवा कार्तिक पौर्णिमा म्हणून ओळखल्याच जात नाहीत, राईट? त्या काय म्हणून ओळखल्या जातात? गुरुपौर्णिमा आणि त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून. आणि परत इथे एक लक्षात घेतलं पाहिजे, ह्या त्रिपुरारी पौर्णिमेचं नावामध्ये असलेलं महत्त्व.
की या त्रिपुरारीची जी आई आहे तिचं नाव काय? महिषासुरमर्दिनी. तिचंही नाव तिचं स्वतःचं नाही, तर कोणावरून आहे? ज्याला तिने मारला त्याच्या नावावर तिचं नाव महिषासुरमर्दिनी. तसा तिचा मुलगा असणारा जो परमशिव आहे त्याची त्रिपुरारी पौर्णिमा, त्याचं नाव काय आहे? त्रिपुरारी. त्रिपुरासुराचा त्याने नाश केला म्हणून, बरोबर. आणि त्रिपुरारी पौर्णिमा बेसिक त्रिपुरासुराची गोष्ट जी आपण वाचतो, आणि अशा ह्या ब्रह्मत्रिपुर सुंदरीचा, असा ह्या महिषासुरमर्दिनीचा जो पुत्र आहे, तृतीय पुत्र, हा परमशिवाने लढाई खेळली त्रिपुरासुराशी. त्याच्या त्रिपुरांचा एकाच बाणाने नाश करणं भाग होता, तरच तो नष्ट झाला असता. आम्हाला कळलं पाहिजे की आमच्या जीवनात आम्हाला यश, तृप्ती आणि शांती याची साथ हवी असेल तर आम्हाला एक तर अर्जुनाप्रमाणे पहिल्यांदा काय करावं लागतं? चिंतन, शोध आणि अभ्यास ह्या गोष्टी शिवबाणाने वापराव्या लागतात. म्हणजे काय? शिव म्हणजे पवित्र. पवित्र मार्गाने ह्या तीन गोष्टी केल्या की पुढच्या तीन गोष्टी आपोआप. आणि जर हे कोणी अपवित्र मार्गाने करत असेल तर त्याच क्षणाला ओके त्रिपुरांमधून ह्याचा बाण गेल्यानंतर शिवाचा, परमशिवाचा, त्याच क्षणाला त्या किरात रुद्राने त्याच्याच मोठ्या भावाने परमशिवाच्या काय केलेलं आहे की ह्या त्रिपुरांना एका रेषेत न येऊ देणारी जी शक्ती आहे, आलं म्हणजे ही त्रिपुरा एका रेषेत आली तर एक बाणाने मारू शकणार ना एका ह्याच्यामध्ये, ती येऊन देणारी जी शक्ती होती तिचा नाश करण्याचं कार्य किरात रुद्र शिवगंगा गौरीने केलेलं आहे. आणि हे कार्य सुद्धा कुठल्या क्षणी घडलं, दिवसाला घडलं, त्रिपुरारी पौर्णिमेलाच घडलं. म्हणजे प्रत्येक पातळीवर युद्ध वेगळं आहे. तर आम्हाला कळलं पाहिजे की आमच्या जीवनामध्ये आम्ही प्रत्येक गोष्ट जी करतो साधी सुधी सुद्धा त्याच्यामध्ये चिंतन, शोध आणि अभ्यास हे असतंच. त्रिपुरारी पौर्णिमेचा दिवस हा जो आहे हा प्रत्येक मनुष्याला अभ्यास, चिंतन, शोध आणि अभ्यास, चिंतन, शोध आणि अभ्यास ह्याच्यातून यश, तृप्ती आणि शांती मिळवण्यासाठीचा सर्वोच्च दिवस आहे. आयुष्यामध्ये सर्वोच्च दिवस आहे. ह्या दिवशी त्या भोळ्या शिवाने परमिशन देऊन टाकलेले आहे की जो कोणी चांगलं चिंतन करेल, जो कोणी चांगले प्रयास करेल त्याला मी भरभरून यश देईन. आणि त्यासाठीच त्यानेही असे दिवस उत्पन्न केलेले असतात की ज्या दिवसांमधून शुभमार्गीयांना, चांगले प्रयत्न करू इच्छिणाऱ्यांना, बरोबर, जे नैराश्य जीवनामध्ये आलेलं असतं, हे घडत नाही, ते घडत नाही, अमुक होत नाही, तमुक होत नाही, हे नैराश्य झटकण्यासाठी त्रिपुरारी पौर्णिमेसारखा दिवस नाही राजा.
नैराश्य, जीवनामध्ये असणारे नैराश्य आणि अशांती, रेस्टलेसनेस आणि डिप्रेशन, नैराश्य आणि अशांती ही झटकून टाकण्यासाठी त्रिपुरारी पौर्णिमेसारखा दिवस नाही. आणि त्या दिवशी चौघही जण, किरातरुद्र, शिवगंगा गौरी, परमशिव आणि ती पार्वती, ही चौघही जण त्या दिवशी प्रत्येक श्रद्धावानासाठी अभ्यास, शोध आणि चिंतन, म्हणजे चिंतन, शोध आणि अभ्यास, ह्या बाजूला शांती, तृप्ती आणि यश, म्हणजे यश, तृप्ती आणि शांती ह्यांच्यामधला बॅलन्स घडवून आणण्यासाठी, ह्यांचा समन्वय घडवून आणण्यासाठी, ह्यांचं अभिन्नत्व करण्यासाठी तुम्हाला चारी दिशाने मदत करायला टपलेले असतात, आतुर असतात, बसले असतात. मग बाबा आम्ही नक्की करायचं काय त्या दिवशी? मागे 2-3 वेळा सांगून झालेलं आहे, आज परत सांग. ह्या त्रिपुरारी पौर्णिमेचं महात्म्य एवढं आहे की खरोखर याच्यावर लिहायचं झालं ना, काय काय घडलंय त्रिपुरारी पौर्णिमेला मागे मी एकदा सांगितलं होतं. तर एक मोठं त्रिपुरारी पौर्णिमा महात्म्य नावाचा मोठा ग्रंथ ठरेल, एवढं सुंदर त्या दिवसाचं महात्म्य आहे, बरोबर. ही महत्त्वाची गोष्ट म्हणजे आम्हाला पहिल्यांदा संकल्प करायचा असतो मनातल्या मनाने, तो पुरा होईल की नाही याचा विचार न करता की मला चांगलं बनायचं आहे. ओके, मी अभ्यास करत नाही आहे तर मला अभ्यास करायचा आहे, मी फक्त अभ्यास आहे की अभ्यास करून बाकीचं काहीच करत नाही आहे तर मला थोडंसं खेळ, व्यायाम वगैरे पण करायचं आहे. चांगले संकल्प करा आणि चांगले संकल्प करताना त्या त्रिपुरारीचं तुम्हाला जे कुठं नाव आवडतं, मग त्याने कुठलंही नाम धारण केलेलं नाही आणि त्रिपुरा ही नाव घेऊन तो बसलाय त्या दिवसाने, तुम्ही त्याचं तुम्हाला जे आवडतं त्याला आशुतोष म्हणा, परमशिव म्हणा, शिव म्हणा, परमशिव म्हणा, सदाशिव म्हणा, शिवशंकर म्हणा, महाविष्णू म्हणा, काही काही जे पाहिजे ते म्हणा, साईनाथ म्हणा, काही म्हणा, बरोबर. पण त्या नावाने त्याला हाक मारत मारत संकल्प करत राहा आणि त्याचं चिंतन करत राहा. त्या दिवशीच अशा चिंतनास सुरुवात होऊ दे की सगळ्यात बेस्ट आहे. म्हणजे तिन्ही ताकद कोण पुरू शकतो? तो एकमेव सद्गुरूचा, तो परमशिव, बरोबर. आणि म्हणूनच आम्ही काय केलं पाहिजे, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी तरी कमीत कमी त्याचं चिंतन करायला हवं. त्याचं नामाचं संकीर्तन, त्याच्या गुणांचं संकीर्तन म्हणजेच चिंतन. मनाच्या मनामध्ये त्याचा विचार सतत घोळवायला पाहिजे. मॅक्झिमम त्याची मूर्ती, त्याचा चेहरा, त्याची तस्वीर, त्याचं चित्र आम्हाला पाहता आलं पाहिजे, आमच्या डोळ्यासमोर आणता आलं पाहिजे.